समता सैनिक दलाच्या लेफ्टनंट कर्नलपदी मेजर आकाश इंगळे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे सत्कार करण्यात आले. मेजर आकाश इंगळे यांचा सत्कार समता सैनिक दलामध्ये अखंड सेवा दिल्याने लेफ्टनंट कर्नल पदी पदोन्नती मिळाली त्याबद्दल धम्मस्थान सुप्त व सद्धम्म प्रचार केंद्र यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मेजर आकाश इंगळे हे दोन हजार नऊपासून समता सैनिक दलात सेवा देत आहे. त्यांच्या कामाची दखल घेऊन भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थेचे दुसरे अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर संस्थेच्या विद्यमाने संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या नेतृत्वात समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशाने वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुका करंजी येथील मेजर आकाश काशीराम इंगळे यांची समता सैनिक दलामध्ये लेफ्टनंट कर्नलपदी बढती देण्यात आली. त्याबद्दल त्यांचे मालेगाव धम्मस्थान सुप्त व सद्धम्म प्रचार केंद्र यांच्या वतीने त्यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मेजर आकाश इंगळे यांनी जवळ सतरा वर्ष समता सैनिक दलामध्ये काम केले आहे. ते वाशिम जिल्ह्याचे मेजर असून त्यांना समता सैनिक दलामध्ये बढती मिळाली आहे. या बढतीमध्ये लेफ्टनंट कर्नलकरिता त्यांची पदोन्नती झाली आहे. त्यांच्या या पदोन्नतीबद्दल त्यांना संपूर्ण जिल्ह्याभरातून शुभेच्छा येत आहे. मेजर आकाश इंगळे हे एक स्वाभिमानी, एकनिष्ठ राजगृहाचा सच्चा शिपाई आहे. त्यांनी आजपर्यंत समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोचून न्याय देण्याचा व त्यांना संरक्षण देण्याचे काम केले आहे. त्यांच्या या बढतीमुळे वाशिम जिल्ह्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. यावेळी सुधाकर पखाले, भाई गोवर्धन चौतमल, बौद्धाचार्य ज्ञानोबा वानखडे, जय एस शिंदे, बाळा सावंत, संजय भगत, रमेश तायडे, किशन खडसे, बौद्धाचार्य दीपक घुगे, रामभाऊ करडे, संजय भगत, विनोद गायकवाड, पत्रकार अजय गायकवाड, संजय सोनुने, विजय अवचार, राहुल तायडे, अशोक कांबळे इत्यादींची बहुसंख्येने उपस्थिती यावेळी होती. मेजर आकाश इंगळे यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. लवकरच वाशिम येथे भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन त्यांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सन्मानित करण्यात येणार आहे, असे भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष अनिल तायडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राहुल तायडे यांनी केले.